अलीकडेच अमेरिकेच्या टेक्सासमध्ये महाबली हनुमानाच्या तब्बल 90 फूट उंचीच्या कांस्य मूर्तीचं अनावरण करण्यात आलं. या भव्य मूर्तीचं नामकरण statueof union असं करण्यात आलंय. कुठूनही बघितलं तरी नजरेस पडणारी statueof union ही मूर्ती अमेरिकेतील तिसरी सर्वात उंच मूर्ती ठरली आहे. या भव्य पुतळ्याच्या अनावरण सोहळ्या दिवशी आयोजकांनी सांगितल्यानुसार हे शिल्प अमेरिकेच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वर्तुळातील मैलाचा दगड आहे. त्याच पार्श्वभूमीवर या भव्य मूर्तीविषयी आणि तिच्या भारतीय संस्कृतीशी असलेल्या संबंधाविषयी जाणून घेणं नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे. Statue of union ही मूर्ती टेक्सासमधील शुगरलँड येथील श्री अष्टलक्ष्मी मंदिरात आहे. या मूर्तीच्या नावावर असलेल्या संकेतस्थळावर या मूर्तीविषयी माहिती देण्यात आलेली आहे. या माहितीत असं म्हटलंय की ही मूर्ती आध्यात्मिक आनंद देणारी, मनाला शांती देणारी आणि आत्म्याला मार्गदर्शक ठरणारी आहे. या भव्य मूर्तीला statueof union हे नाव का देण्यात आलंय याविषयी खुलासा करताना या वेबसाईटवर म्हटलंय, the statue of union ही उत्तर अमेरिकेतील भगवान हनुमानाची सर्वात उंच मूर्ती आहे. भगवान hanuman हे शक्ती, भक्ती आणि निस्वार्थ सेवेचे मूर्त स्वरूप आहे. भगवान हनुमानानं श्रीराम आणि माता सीतेला एकत्र आणलं म्हणून या मूर्तीला statueof union हे नाव देण्यात आलंय. ही अमेरिकेतील प्रचंड उंच मूर्ती आहे. स्टॅच्यू ऑफ लिबर्टी 151 फूट आणि फ्लोरिडातील पेगासस आणि ड्रॅगन 110 फूट नंतर या मूर्तीचा उंचीमध्ये तिसरा क्रमांक लागतो. त्यापूर्वी Our Lady of the Rockies हा पुतळा अमेरिकेतील सर्वात उंच तिसऱ्या क्रमांकाचा पुतळा होता, जो 88.6 फूट उंच होता. आयोजकांनी प्रसिद्ध केलेल्या निवेदनानुसार हा पुतळा पद्मभूषण पुरस्कार विजेते आणि वैदिक विद्वान चित्रा जेयर स्वामीजी यांच्या संकल्पनेवर आधारित आहे. उत्तर अमेरिकेसाठी एक आध्यात्मिक केंद्र म्हणून त्यांनी या प्रकल्पाची कल्पना केली आहे असं आयोजकांनी म्हटलंय. 15 ते 18 ऑगस्ट दरम्यान आयोजित भव्य 3 दिवसीय प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलंय. या कार्यक्रमात हेलिकॉप्टरनं पुतळ्यावर पुष्पवृष्टी, पवित्र जल शिंपडण्यासोबतच बरोबर भगवान हनुमानाच्या गळ्यात 72 फूट लांबीची पुष्पमाला घालण्यात आली. हजारो भाविकांनी श्रीराम आणि हनुमानाच्या नावाचा जयघोष केला. आयोजकांनी दिलेल्या माहितीनुसार या मूर्तीच्या अनावरण सोहळा आणि विधी चित्रा जेयर स्वामीजी तसेच अनेक वैदिक पुजाऱ्यांच्या देखरेखीखाली पार पडला. 45 टन वजनाची मूर्ती हैदराबादहून न्यूयॉर्कला समुद्रमार्गे पाठवण्यात आली. हिंदू टेम्पल ऑफ डेलावर असोसिएशनचे अध्यक्ष पतिबांदा शर्मा यांनी एनआयला सांगितलं, ही मूर्ती वारंगल तेलंगणा येथून डेलावरला पाठवण्यात आली आहे. असो, अशाच वेगवेगळ्या व्हिडिओ जाणून घेण्यासाठी, पाहण्यासाठी आमच्या bolrebhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.